नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी ममता, तामिळनाडू सेलममध्ये राहते. मी माझा आरोग्य चमत्कार सांगत आहे. मी खूप लहान होते तेव्हापासून माझ्या घशाच्या वरती एक गळू झाले होते. माझे लग्न होईपर्यंत मी खूप टेस्ट केल्या. ॲलोपॅथी, होमिओपॅथी व अगदी नॅचरोपॅथीसारखे वेगवेगळे उपचार केले. ती फक्त एक सौम्य वाढ आहे आणि काळजीचे काही कारण नाही असे प्रत्येक डॉक्टरने मला सांगितले. माझ्या लग्नानंतर माझे माझ्या सासूसोबतचे नाते चांगले नव्हते. माझ्या लग्नानंतर तीन वर्षांनी हळूहळू त्यांच्याबद्दलचा माझा द्वेष अजून वाढला आणि श्री भगवत धर्माच्या सर्व शिकवणी ऐकून देखील मी त्यांचा स्वीकार करू शकले नाही. त्या सौम्य गळूचे रूपांतर कॅन्सरमध्ये झाले. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी माझ्या कॅन्सरचे कारण मला दाखवले. मी माझ्या सासूची क्षमा मागितली आणि मी चुकले व मला क्षमा करा असे मी त्यांना मनपूर्वक सांगितले. मी त्यांचे आशीर्वाद मागितले. दोन आठवड्यात मला चांगले डॉक्टर मिळाले व माझे यशस्वीरित्या ऑपरेशन झाले. हे सर्व घडले त्यानंतर काही काळ गेला. आज मी दोन मुलांची स्वस्थ आई आहे. खूप मोठी शिकवण व आयुष्य वाचवणारे सर्वात मोठे आशीर्वाद देऊन Sri Paramjyothi Bhagavati भगवानांनी मला पुन्हा आयुष्य प्रदान केले. खूप धन्यवाद Sri Paramjyothi Bhagavati भगवान.